ते हळूहळू मी म्हणतोय तसं शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात वाढलं. शहरीकरण वाढल्यावर हा मध्यम वर्ग एक मोठा शहरात तयार झाला. त्यांचे प्रश्न राज्यकर्त्यांना जास्त महत्त्वाचे वाटायला लागले आणि मग यातल्या त्यात साखर उद्योग हा थोडासा मागं राहिलेला ग्रामीण भागातला उद्योग आहे, त्याचे प्रश्न लगेच सोडवलेच पाहिजेत अशी मानसिकता राज्यकर्त्यांच्यात कमी व्हायला लागली. आज आपल्यासमोर हे प्रश्न आहेत की आपले प्रश्न पुढं मांडायचे तर कायदे कामगारांचे कायदेही कमकुवत आणि वेगळ्या पद्धतीनं झालेले आहेत. आमचे प्रश्न मांडत असताना आम्ही एखादा कारखाना बंद करतो म्हटलं तर मॅनेजमेंटच्या हातातच आता अलीकडे जास्त अधिकार आहेत आणि त्यामुळं आपल्याला मॅनेजमेंटला गोंजारूनच आता निर्णय घ्यावे लागतात. संघर्ष करून टोकाचा निर्णय घ्यायचा तर आता सामाजिक परिस्थितीत त्या बाबतीत अलीकडच्या काळात असं कुठं फारसं उदाहरण झालेलं नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण अधिक संघटित झालं पाहिजे. खाजगी क्षेत्रातले जे कारखाने आहेत त्या कारखान्यातल्या कामगारांना देखील संघटित तुम्ही केलंच असेल, यात माझ्या मनात शंका नाही. पण हे खाजगी कारखानदार आणि सहकारी क्षेत्रातले कामगार कसाही असो, खाजगी असो नाही सहकारी असो, कामगार हा आपला इंटरेस्ट आहे. कारखाना कसा का असेना, खाजगी असो नाही, आता झालेलेच आहेत, त्यामुळे त्याच्यावर तत्त्वज्ञान सांगण्यात आता काय फार अर्थ आहे असं नाही. कुठला 20,000 झाला, कुठला 25,000 झाला आणि कुठला 2,000 राहिला, हा प्रश्न वेगळा आहे. पण आपला जो त्या मशीनच्या मागं उभा राहिलेला कामगार आहे त्या कामगाराच्या हिताची जोपासना करण्यासाठी आपण सगळ्यांनी संघटित राहिलं पाहिजे. कामगार प्रतिनिधी मंडळ हा सतत प्रयत्न आजपर्यंत करत आलेली मी 1984 सालापासून बघत आलेलो आहे. आणि साथी किशोर पवारांचा हट्ट कसा असायचा, म्हणजे आम्ही सगळे टेबलवर गोळा झालो तरी ते ऐकायचे नाहीत आणि मग शेवटी कुठंतरी तडजोड व्हायची आणि प्रश्न निघायचा. पण यात साखर चळवळीतल्या सगळ्या नेतृत्वाने कायम ही कारखानदारी आपली आहे, ग्रामीण भागातल्या तरुणांची आहे, शेतकऱ्यांची आहे असं समजून साखर चळवळीने देखील कधी गेल्या 50 वर्षात कधी निगेटिव्ह किंवा अडवण्याचं धोरण कधी स्वीकारलं असं मला वाटत नाही. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. कामगारांची साथ असेल तर कारखाने उत्तम चालतात. कारखान्यात फार क्वचित काही उदाहरणं आहेत की जिथं महाराष्ट्रात कामगार आणि कारखानदार पटलं नाही आणि काही प्रश्न तयार झाले. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कायम, मी गेले 40 वर्ष, 45, 50 वर्ष बघतोय, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे प्रश्न सहजासहजी सोडवण्याचं काम आपण सगळ्या चळवळीनं केलं आहे. पवार साहेब हा कोणत्याही प्रश्नाचा आपल्याला आधार वाटतात.
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला कुठलाही प्रश्न तयार झाला, शेतीतला हो, नागरी प्रश्न असो, कुठलाही प्रश्न असो, सुटत नाही म्हटलं की लोकांना आजही पवारसाहेबांची आठवण येते. सरकार कुणाचंही असो, सरकारच्या ऐवजी पवारसाहेबांच्याकडे जाऊन प्रश्न सांगावा असं वाटतं, कारण ते सगळ्यांचे प्रश्न आजही आत्मीयतेने ऐकतात. मी तात्यासाहेब काळे, आपण गोविंदराव आदिक साहेबांच्या वेळेपासून मी तुम्हाला ओळखतोय. आपण सहकार चळवळीत बरेच वर्ष काम केले या कामगार चळवळीत, आणि आज तुम्ही या संघटनेचे प्रमुख झालेला आहात. सगळी जुनी माणसं आसपासची गेलेली आहेत आणि आता तुम्हालाच आम्ही तरुण म्हटलं पाहिजे अशी परिस्थिती झालेली आहे, कारण तुम्ही खंबीरपणाने या सगळ्यांचं नेतृत्व करतात. कामगारांच्या कुठल्याही प्रश्नासाठी आम्ही सगळे तुमच्या मागं आहोत. या राज्यातल्या ऊस, मगाशी आमच्या पृथ्वीराज जाचक साहेबांनी इन्कम टॅक्सचा उल्लेख केला. इन्कम टॅक्सची सोडवणूक गेले 20-25 वर्ष ती सोडवणूक प्रत्येक कारखान्याची पवारसाहेबांच्यामुळे झालेली आहे. प्रश्न आत्ता सुटला हे मान्यच करावं लागेल, पण यापूर्वी ही प्रश्न सोडवत असताना ही पुढं ढकलणं आणि सगळ्या आजचं मरण पुढं ढकलण्याचं काम हे पवारसाहेब नसते तर कदाचित 20 वर्षापूर्वीच अनेक कारखान्यांना इन्कम टॅक्स लागला असता. आणि त्यामुळे हे काहीही प्रश्न महाराष्ट्रातल्या कारखानदारीत या तयार झाला तर आदरणीय पवारसाहेब हेच त्यात लक्ष घालतात. संशोधनावरही पवारसाहेबांचं लक्ष आहे. अधिक संशोधन झालं पाहिजे, AIमधून जास्त उत्पादन कसं निघालं पाहिजे यासाठी सगळ्याच औत्सुकता ही आजही पवारसाहेबांची आहे. काल वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची सकाळी 10 वाजताची मीटिंग संपून तातडीने ताबडतोब लगोलग 4, 4.5, 5 तासाचा प्रवास करून ते कोल्हापूरला आले. त्यामुळं जिद्द काय असते हे पवारसाहेबांच्याकडून महाराष्ट्रातली प्रत्येक पुढची पिढी शिकेल आणि ती जिद्द महाराष्ट्रातल्या साखर चळवळीतल्या तुम्हा सगळ्यांच्यात आहे. मी तुमच्या या चळवळीला शुभेच्छा देतो. 10% जे फरक आहे तो पृथ्वीराज जाचक साहेबांनी दिलेला आहे, त्यांचं अभिनंदन करतो. आता काय त्यांच्यावर जरा आशीर्वाद वरनच आहे, त्यामुळं देव पावल्यावर काय अडचण काय आहे, पण त्यांनी निर्णय चांगला घेतला आणि कामगारांच्या निर्णयाला दुजोरा दिला, याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. या अभ्यासपूर्ण मनोगतानंतर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.